नालासोपाऱ्यामध्ये बॉडी स्प्रेचा भीषण स्फोट झालाय. स्फोटामध्ये एकाच कुटुंबातील 4 जण जखमी झालेत. घरामध्येच बॉडी स्प्रेचा कारखाना सुरू करण्यात आलेला होता. आचोळ्यातील संकेश्वर नगरमधली ही घटना आहे. 41 वर्षीय महावीर वडर, त्यांची पत्नी सुनीता वडर, 14 वर्षीय मुलगी आणि 9 वर्षाचा मुलगा यामध्ये जखमी झालाय. अधिक माहिती घेऊयात मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, काय हा नेमका प्रकार?
प्रज्ञा, नालासोपाऱ्याच्या जे संकेश्वर नगर आहे या ठिकाणी रोशनी अपार्टमेंटमध्ये रूम नंबर 112 मध्ये ही घटना घडलेली आहे. या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर हा जो रहिवासी इमारत आहे या इमारतीमध्ये महावीर वडर हे 41 वर्षीय राहत होते आणि त्यांची पत्नी सुनीता आणि मुलगी हर्षदा आणि मुलगा हर्षवर्धन हे राहत असताना यांच्या घरामध्येच जे बॉडी स्प्रे असतात त्यांची एक्सपायरी संपलेली असते. ती एक्सपायरी संपलेली एक्सपायरी बदलण्याचं काम या ठिकाणी होत असल्याची धक्कादायक माहिती अग्निशमन दलाच्या जवानांकडून मिळालेली आहे. ही घटना रात्री साधारण 9 वाजण्याच्या सुमारास ही घडली आणि हे काम सुरू असतानाच या बॉडी स्प्रेचा जो हे असतो बाटली असते त्याचा स्फोट झाला आणि एकामागून एक हे 2-3 स्फोट झाल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि स्फोट झाल्यानंतर हा स्फोटाची तीव्रता मोठी होती, कारण या स्प्रेमध्ये वापरण्यात येणारं जे मिश्रण असतं ते ज्वालाग्राही असतं आणि त्यालाच धक्का लागल्यामुळे हा स्फोट झाल्याचं सांगण्यात येत आहे. आणि स्फोटामुळे या कुटुंबातील चारही जण जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत. याच्यात जो मुलगा हर्षवर्धन आहे हा 50% पेक्षा जास्त भाजलेला आहे आणि त्याच्या या चौघांवरही स्थानिक एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्याचप्रमाणे या इमारती या घराच्या ज्या काचा आहेत त्या फुटल्या स्फोटामुळं आणि काचांमुळे देखील काही लोक किरकोळ जखमी झालेले आहेत. अतिशय गंभीर अशी ही घटना आहे आणि या घटनेमुळं या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रज्ञा,
नक्कीच अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.